लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा, तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज सोन कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
निज निज सोनुल्या, निज निज तानुल्या,
निज निज सोनुल्या, निज निज तानुल्या,
निज निज सोनुल्या, निज निज तानुल्या,
निज निज सोनुल्या,
निज निज कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज तान्या कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
काय करावं आणि काय नाही बाई. हॅलो. काय करावं आणि काय नाही बाई. हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, तरी पण बाळ उगी राहत नाही. काय करावं? ते औदुंबरेश्वरात हरिनाम सप्ताह बसला आहे, तरी ताबडतोब माझ्या दादाला बोलून घेतलं पाहिजे. अरे दादा, दादा.
मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी, मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी, मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी.
मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी, मुंबईवरून आली माझ्या
बंधूची गाडी, माझ्या भावाची गाडी, बंधूची गाडी, माझ्या भावाची गाडी, मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी, मुंबईवरून आली माझ्या भावाची गाडी, मुंबईवरून आली माझ्या बंधूची गाडी.
दादा.
कशासाठी?
मला बोलवलं.
दादा, अरे काय करायचे दादा, तुला माझ्या बाळाचा लळा.
हा? बरोबर आहे, माझा लळा आहे ना त्याला.
दादा, तुझा फार जीव आहे ना रे माझ्या बाळावरती.
बरोबर आहे, पण तू मला बोलवलं कायसाठी?
दादा,
हा?
दादा माझं बाळ रडायचं राहत नाही रे दादा.
रडायचं राहत नाही, मग इकडे कशाला आणलं खंबीर?
दादा,
हा?
दादा रडायचं राहत नाही म्हणून तर अखंड हरिनाम सत्याला तू येणार आहेस ना.
हा, बरोबर आहे.
आणि तुझा लळा आहे म्हणून तर मी माझ्या बाळाला घेऊन या औदुंबरेश्वराच्या सप्त्यासाठी आले आहे. मला माहित होत माझा मामा, बाळाचा मामा तिथे येणार आहे.
सप्त्याला येणारच आहे, तुलाही माहित होत. माय का ते पाहू कसं काय राहत नाही.
दादा, दादा हळू घे रे दादा.
हा? ए लबाडा, गप्पा.
दादा, अरे दादा काय करतोस दादा?
हा? बाळाचं गाल बघत होतं कसं काय रे?
दादा, अरे ते लहान आहे.
हा? हे बघ ताई, हे मूल होताना इकडे अलीकडे हे मूल जन्माला ज्यावेळेस आलं त्यावेळेस तू काहीतरी नवस केला असेल का नाही?
दादा, नवस केला होता ना.
हा? केला होता, त्यामुळेच हे ओरडत आहे मग.
होय दादा, पण काय करणार?
हा? नवस फेडला का?
नाही दादा.
मग नवस फेडायला जायला पाहिजे.
अरे त्या बाळाच्या गडबडीत विसरून गेले दादा.
असं करूया, आपण नवस फेडायला पहिल्यांदा जाऊया.
ठीक आहे दादा, तुझ्या म्हणण्यानुसार चल भाऊ.
याला जेजुरीला घेऊन गेलं पाहिजे.
होय दादा.
धर बरं, आपण ताबडतोब आता जेजुरीला निघायचंय, जेजुरीला.
ठीक आहे दादा, चल भाऊ. दादा, होय
ताई, आपण जेजुरीला आलो आहोत, परंतु वाघ्या मुरळी शोधलं पाहिजे.
होय दादा. दादा मी इथे थांबते, तू वाघे मुरळी शोध पाहू.
हा? असं म्हणते.
होय दादा. दादा, समोर वाघे मुरळी दिसत आहे, त्याला जागर वेगळा सांग पाहू.
हा? अलीकडे तुला येतं का काम तुम करता?
आम्ही वाघोबळीचंच काम करतो.
असं आहे का? आमच्या बाळाचा नवस फेडायचे, किती पैसे घेणार?
असं आहे ना, आम्ही 4000 रुपये घेऊ.
4000? मी 4000 देणार नाही. 100ची 40 नोटा दिल्या तर चालतील का? हा? मग सुरू करा तुमचं जागरण.
हॅलो.
रूप घेऊन म्हाताऱ्यात राखी बानूच्या मेंढराला असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिव अवतारी मार्तंड मल्हारी, शिव अवतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला,
मारून घोड्याला निघालाय बानूच्या वाड्याला, मारून घोड्याला निघालाय बानूच्या वाड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कड लावली नारदानी, गाव जिंकली माणसराणी.
कली बाळसराणी, कली बाळसराणी, कली बाळसराणी, कली बाळसराणी.
देव झाला म्हातारा आता पडली झोड्याला, देव झाला म्हातारा आता पडली झोड्याला, माणसा पडली घोड्याला, आता मारून घोड्याला निघाला, घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, आता मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला,
घोड्याला निघालाय बानूच्या वाड्याला, मारून घोड्याला निघालाय बानूच्या वाड्याला.
शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, तिला वचनाला जागला त्याला बानूचा भरदार. शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, तिला वचनाला जागला त्याला बानूचा भरदार. ईशाल ईश्वरा सांभाळी लेकरा, ईशाल ईश्वरा सांभाळी लेकरा, सुखदेव गाव गाड्याला.
ए लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी,
घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी,
घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरी ननद माझी मोठी मायाची, घरी ननद माझी मोठी मायाची, जेजुरी जायाची. आणि गाडी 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 हा गाडी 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 घुंगराची आली तोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी थोरल्या बायाची,
गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली तोरल्या बायाची.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तू बोलल्याप्रमाणे नवस फेडलेला आहे.
होय दादा.
या बाळाला घरी घेऊन जा आणि याला पाळण्यात घाल. हळूहळू असा झोका जाईल म्हणजे हा शांत झोपी जाईल.
ठीक आहे दादा.